जाहीर निषेध. खचलेला रस्ता, रस्ता, खचलेला रस्ता, खचलेला रस्ता, खचलेला रस्ता.
या महापालिका आयुक्ताचं करायचं काय? या महापालिका आयुक्ताचं करायचं काय? या महापालिका आयुक्ताचं करायचं काय? अरे खचलेला रस्ता, खचलेला रस्ता, खचलेला रस्ता, झोपलेला महापालिका आयुक्ताला जाहीर करा. न्याय मिळेल, नागरिकांना सुखद प्रवास करता येईल यासाठी आज सर्व संभाजी ब्रिगेड, सकल मराठा समाज, काँग्रेस पक्षाचे सर्व सदस्य, शिव
रस्ता झालाच पाहिजे. खचलेला रस्ता, खचलेला रस्ता, खचलेला रस्ता, खचलेला रस्ता, खचलेला रस्ता.
प्रथम मागणी आहे की हा गेली 6 महिन्यापूर्वी जो खड्डा पडला आहे, रस्ता खचला आहे, तो झाला पाहिजे. कारण की आम्ही असंच बसलेलो नाही, पत्रव्यवहार करून बसलो आहे. या कोर्टातून त्या कोर्टात, त्या कोर्टातून ह्या कोर्टात, असं करत करत आम्ही आज इथे खड्ड्यात बसायची वेळ आली आहे. कारण 6 महिने झाले सरकार झोपलं आहे, प्रशासक झोपलं आहे, महापालिका प्रशासक, कारण नगरसेवक नाही आहेत, महापालिका अस्तित्वात आहे की तेच कळत नाही, कारण 6 महिने झाले. आणि वाहतुकीचा रस्ता आहे, रहदारीचा रस्ता आहे, इथे IT hub आहे मोठा, इथे बाहेरून येणारे झाले पाहुणे आहेत, तेही बघून हसत असतील काय मुंबई आहे आणि काय मुंबईचे रस्ते आहेत. कारण हा मेन रस्ता कसला आहे, प्रशासकाला जाग येत नाही आहे, कधी करणार? त्यासाठी आज आम्ही इथे खड्ड्यात बसलो आहे. एवढी वेळ खड्ड्यात बसण्याची आली नाही पाहिजे होती, कारण की आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत. फक्त चांगल्या ठिकाणी फिरणं म्हणजे झालं ना रस्ता. कुठे रस्ता खरोखर खचला तिथे पण यायला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी, आणि रस्ता काय होत नाही त्याची दखल घेतली पाहिजे. कारण मुख्यमंत्री काम करणारा मुख्यमंत्री आहे, त्याच्यामुळे हा रस्ता रखडलाच नाही पाहिजे होता, कारण त्यांच्यापर्यंत पोहोचलेलाच नाही वाटतं मला वाटतं. कारण महापालिका आयुक्त झोपलेले आहेत म्हणून हा रस्ता खड्ड्यातून पोहोचलेला नाही, ते खड्ड्यातच आहेत. खड्डा का वसुलीसाठी खड्डा थांबला आहे की कमिशन कळवा कळवा नागरिकांना.
प्रतिक्रिया अशी आहे की हे ज्या वेळेला हा खड्डा पडला त्यावेळेला पाऊस चालू होता आणि पाऊस आम्ही आणि प्रशासनाने तुरंत मुख्य रस्त्यावरती जे काही घटना घडलेल्या आहे इथे कुठलीही घटना असेल तर त्वरित या ठिकाणी तो रस्ता बनवून दिला पाहिजे. याचं कारण आहे इकडे एक मोठा IT park आहे, या रस्त्याने शाळेची मुलं जातात, बसेस जातात आणि या ठिकाणी हे सर्व चालू असताना या प्रशासनाला याची माहिती नाही का? माहिती तर आहे. आज माझ्या माहितीप्रमाणे यांच्याकडे महापालिकेमध्ये या वॉर्डला 3 करोड रुपये पडून आहेत असं माझी माहिती आहे. त्याच्यातून यांनी या ठिकाणी 25-30 लाख रुपये खर्च करून हे का बनवत नाहीत? इथे फक्त एक वॉल बनवायचा आहे आणि हा रस्ता बनवायचा आहे. या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, त्याच्यामुळे जाणून बुजून हे करत असतील असा माझा अंदाज आहे. मुख्यमंत्री आमचे आहेत, पण त्या मुख्यमंत्र्यापर्यंत हे कोणी पोचवलेलं नसणार आणि पोचवलं असतं.